ऊन व्हायच्या आधीच मतदान करून आलेली आहे मी. आणि जर तुम्ही केलं नसेल, जे पण फॉलोअर्स बघतायत तर त्यांनी नक्की करा, कारण मग खूप उन्हाचं जावं लागतं. त्यामुळे जरा सकाळी लवकर जाऊन मतदान करून या आणि वॉटेवर तुम्हाला ज्याला करायचं आहे त्याला करा. सकाळचे झालेत पावणे नऊ आणि मी आठ वाजताच निघाले होते, तरीसुद्धा मला येताना थोडासा वेळ झाला, कारण मध्येच कचरा गाडी आली, मग कचरा टाकायला गेले. तर महिलांसाठी आहे ना थोडं वोटिंगसाठी अवघड आहे, घरातले कामं आवरा, सगळं करा, मग निघा, असं सगळं शेड्यूल असतं. तर त्यामुळे तुम्ही वेळ काढून तुमचे कामं आवरून दुपारी गेलात तरी चालेल आणि संध्याकाळी सहापर्यंत चालू आहे. आणि हे इंक खूप डेंजर आहे, तुमच्या कपड्यांना इकडे तिकडे लागू शकतं. ते इतकं लागलं माझ्या हातावर वगैरे, तर ते इकडे तिकडे लागू शकतं, तर त्याची पण काळजी घ्या आणि मतदान करा. कारण जर तुम्ही केलंच नाही तर मग सुधारणा नाही झाली, तुमच्या इथले कामं नाही झाले, तर मग तुम्ही बोलणार कोणाला? तर त्यामुळे करायला पाहिजे. जर तुम्ही केलं नाही तर मग शिक्षणाचा अभाव आणि प्रभाव दोन्ही दिसेल. मग तुम्ही म्हणू शकत नाही की रोड झाला नाही, हे झालं नाही, ते झालं नाही, कारण तुम्हाला वेळ देऊन भले तुम्ही ह्यावेळेस ज्या व्यक्तीला निवडलं त्याने नाही काम केलं, मग तुम्हाला कळतं तरी का दुसऱ्या वेळेस काय करायला पाहिजे ते. तर त्यामुळे वेळ काढा आणि मस्तपैकी तुमच्याबरोबर ग्रुप असेल तर ग्रुपने जा, एन्जॉय करा मस्तपैकी. महिला महिला जा किंवा पुरुष पुरुष जा आणि मतदान करा. पिकल्यात का ह्या टणटण्या? आणि ह्या बघा इथे अशा टणटण्या आहेत, खात खात जाऊ अशा असतात. इंडियन बेरीज आहेत ह्या, जसे फॉरेनर खातात ना तशा इंडियन बेरीज आहेत ह्या. खेड्यापाड्याने भरपूर असतात. आम्ही वडगावात राहतो, ते खेडच आहे. आता जागा विकल्या गेल्यात म्हणून, नाही तर आधी इथे जंगलच होतं. आणि भरपूर आलेत आणि मस्त पिकल्यात एकदम. कुठेतरी करवंदाचा पण असेल इथेच. अशा झाल्यात बघा छानपैकी.
तर ज्यांना माहिती आहे ना तेच खातात. हे औषधी आहे फार, पण प्रमाणात खा, दुसऱ्यांना पण शिल्लक राहू दे. जे पण वोट द्यायला येतील ना त्यांना हे खायला मिळेल. आणि हा शॉर्टकट आहे इकडून. इथून घर माझं सात आठ मिनिटावर आहे, त्यामुळे मस्तपैकी चालत चालतच आले आणि सकाळी सकाळीच आले, कारण मग माझ्याकडे पाहुणे येणार आहेत. मग पाहुण्यांना पण जेवण खावण केलं पाहिजे, म्हणून आपला टाइमपास करत सकाळी सकाळी यायचं. ह्याच्या पुढे जाऊन सगळे कामं आटपायचे, स्वयंपाक करायचे आणि चालत जाण्याच्या अंतरावर द्याल ना तुम्ही लोकांना मतदानाचा. माझा हा एक विषय आहे की लोकांना जवळपास द्या, मग ते कंटाळा करणार नाहीत मतदानाला जाण्याचा. कारण जर खूप लांब असेल ना मग ते कंटाळा करतात आणि नोकरीवर जाणाऱ्यांना शक्य होत नाही, कारण काही फील्डमध्ये सुट्ट्या नाही आहेत किंवा महिलांना वेळ मिळत नाही. तर त्यामुळे जवळपास द्या असं माझं म्हणणं आहे. आणि चला आता जाऊ. ऊन बघा किती झालं आहे सकाळच्या पावणे नऊ वाजताच. आणि असा इथला परिसर आहे, तुम्हाला दाखवते सगळा शेतीचा असा परिसर आहे. असं वाटेल कुठल्या तरी जंगलातून चालली आहे, पण हे वावर आहे त्यांचं दांगटांचं, तर तिथून मी चालली आहे. आणि थोडंसं ऊन लागतंय. हा स्पेक्स मी स्पेशली असा उन्हासाठीच घेतलेला होता किंवा टी व्ही पाहण्यासाठी, त्याचा उपयोग होतोय. तर चांगल्या प्रकारचा स्पेक्स वापरा. मी चष्मा वापरते तेव्हापासून माझ्या डोळ्यांना खूप फरक आहे. आता तर मला चांगलं मोबाईल व्यवस्थित दिसतो, नंबर्स वगैरे. तर डोळ्यांची काळजी घ्या जेव्हा तुम्ही असं उन्हातानाचं जाल तेव्हा. आणि इथून असं डिफिकल्ट आहे बघा, मी ह्या छोट्याशा रस्त्यातून आली आहे आणि आता पोचेल पाच मिनटात. चला, आजचा ब्लॉग झाला टाइमपास ब्लॉग. मतदान केलं आहे, तुम्ही पण केलं नसेल तर करा, तुमची जेव्हा मतदानाची डेट असेल तेव्हा. <sighs> दमले. आणि असा हा इथला परिसर आहे बघा, शेती बीती आहे आणि तिकडे आपलं घर आहे. अशा जागून आपण आलोय. आणि मी अजून नाश्ता पण नाही केला. म्हटलं आता घरी जाऊ, मस्तपैकी पोहे बनवू, खाऊ पिऊ, पहिलं हे काम पूर्ण करून येऊ. आणि तुम्ही कोणाला मत देणार आहे हे मी विचारणार नाही, आणि मी कोणाला दिलं ते पण सांगणार नाही. टॉप सिक्रेट आहे ते.
अबकी बार कोण पण येऊ दे, पण टॅक्स कमी करू दे. Bye, have a nice day.